स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 24 एप्रिल 2025. आज आपण आलो कोरडवाहू कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये, जो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी 24 एप्रिलला आपण शेवटची कापूस वेचणी करत आहे. आपल्या समोर बघायला मिळते, कापसाची क्वालिटी सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय आहे की कपाशी या पिकाची लागवड आपण एकाच शेतामध्ये किती वेळ घेऊ शकतो, म्हणजेच एकाच शेतामध्ये कपाशीवर कपाशी आपण किती वर्ष घेऊ शकतो, याची संपूर्ण माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये प्रत्येक पिकाची माहिती वेळापत्रकच्या ऑप्शनमधून घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे जर आपल्याला चांगल्या प्रकारे विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर बिवड हा महत्त्वाचा विषय आहे. पण अनेक शेतकऱ्यांना कपाशीशिवाय इतर पिकास पर्याय नसतो, त्यामुळे कपाशीच कपाशी अनेक शेतकरी 10 वर्षापासून, 15 वर्षापासून, काही शेतकरी 20 वर्षापासून कपाशीवर कपाशी घेत आहेत. कपाशीवर कपाशी किती दिवस चांगल्या प्रकारे येऊ शकते आणि उत्पादनामध्ये सातत्य राहते का, याची आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यायचं असेल तर कपाशीवर कपाशी आपण 4 ते 5 वर्षे कंटिन्यू भारी जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. पण दरवर्षी उत्पादनामध्ये घट आपल्याला झालेली बघायला मिळते, कारण कपाशी हे पीक जमिनीतून जास्तीत जास्त अन्नद्रव्य उचलते आणि तेवढ्याच प्रमाणात त्याला जर रासायनिक खत आपण टाकत राहिलो तर कालांतराने आपल्या जमिनीमध्ये कपाशीचे पिकाचे जे उत्पादन आहे कमी कमी होत झालेलं आपल्याला बघायला मिळते. यासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे शेणखत प्रक्रिया. पण अनेक शेतकऱ्यांकडे शेणखत उपलब्ध नसते किंवा पर्यायी शेणखत नसते, त्यामुळे एक वर्ष आड म्हणजेच 2 किंवा 3 वर्षाला जरी आपण एक वेळ शेणखत प्रक्रिया करून अमृत पॅटर्न टाकलं तर नक्कीच कपाशीचे जे काही उत्पादन कमी होत आहे ते होणार नाही. सांगण्यात तात्पर्य आहे, कपाशीवर कपाशी आपण 5 वर्ष, 6 वर्ष, 10 वर्ष पण घेऊ शकतो, पण सतत आपल्याला आपल्या शेतामध्ये शेणखत प्रक्रिया करणे गरजेचे आहे. आपण 2 किंवा 3 वर्ष जर शेतात कपाशी घेत असाल तर अशा ठिकाणी एक वर्ष आड करून आपण शेणखत प्रक्रिया करू शकता आणि आपण सतत 8 किंवा 10 वर्षे कपाशीवर कपाशी घेत आहात तर अशा ठिकाणी आपल्याला दरवर्षी शेणखत प्रक्रिया करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न. नमस्कार.